डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळ्याचं काम, पूर्णाकृती पुतळ्याचं काम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याचे काम चौदा एप्रिल पर्यंत पूर्ण करा या मागणीचे निवेदन SHRIRAMPUR नगरपालिकेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष करण ससाणे यांना आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा संघर्ष समितीचे संदीप मगर यांनी निवेदन दिले. यावेळी मगर म्हणाले की आम्ही पूर्णाकृती पुतळा संघर्ष समितीच्या वतीने आपणास विनंती करतो की रेल्वे स्टेशन जवळील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा व्हावा यासाठी अनेक वर्षापासून आम्ही व भीम अनुयायी मागणी करत आहोत. पूर्णाकृती पुतळा व्हावा यासाठी लागणारी सर्व कागदपत्रे आपल्या नगरपालिकेमध्ये जमा आहे. नाशिकला पुतळा तयार आहे. जागेचा प्रश्नही सुटलेला आहे. आम्ही दोन महिन्यापूर्वी पुतळ्याचे काम चालू करा यासाठी आम्ही रेल्वे स्टेशन जवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर उपोषणाला बसलो असता आपल्या नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी आमचे उपोषण सोडून आम्हाला आश्वासन दिले होते की जागेसंदर्भाचा प्रस्ताव हा नाशिक आयुक्ताकडे गेलेला आहे आणि तो प्रस्ताव आल्यानंतर आम्ही लगेच काम चालू करू. तरी या संदर्भाला दोन महिने उलटून गेलेले आहेत. तरी आपण आत्ताच लोकनियुक्त नगराध्यक्ष झालेले आहेत, तर या प्रस्तावाचा आपण पाठपुरवठा करून लवकरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळ्याचे चौदा एप्रिलपर्यंत काम पूर्ण करण्यात यावे असे म्हणाले. यावेळी सुनील मगर, सोमनाथ पटाईत, सचिन राठोड, प्रशांत भोसले, अरुण खंडीजोड, अंबादास निकाळजे, अभिषेक बारसे, अमित गवळी, आसाराम पोटफोडे इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळ्याचं काम, पूर्णाकृती पुतळ्याचं काम.
करायचं आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.